अजयपूर येथे जिल्हास्तरीय हत्तीरोग सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेचा शुभारंभ. सार्वजनिक आरोग्य विभाग व जिल्हा प्रशासन चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने 10 ते 21 फेब्रुवारी 2025 या दरम्यान हत्तीरोग दूरीकरण सार्वत्रिक औषधोपचार मोहीम राबविण्यात येणार आहे. या अनुषंगाने दिनांक 10 फेब्रुवारी रोजी या मोहिमेचा शुभारंभ जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अजयपूर येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे म्हणाले, प्रत्येक नागरिकांना या मोहिमेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या गोळ्या प्रत्यक्ष खाऊ घालण्याचे काम आरोग्य यंत्रणेने करावे. डॉक्टर महादेव चिंचोळे म्हणाले, सर्व पात्र नागरिकांनी हत्तीरोगाचे दूरीकरण करण्याकरिता प्रत्यक्ष गोळा खाणे गरजेचे आहे, तेव्हाच ही मोहीम यशस्वी होईल. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष गोळ्या खाऊ घालून करण्यात आले. जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर प्रकाश साठे म्हणाले, 10 तालुक्यातील 1030 गावात व 92 वार्डमध्ये हत्तीरोग औषधोपचार मोहीम राबविण्यात असून 11,94,357 लोकसंख्येला गोळ्या खाऊ घालण्यासाठी 1460 चमू तयार करण्यात आले आहेत, असे त्यांनी सांगितले.